कारवाई झालीच पाहिजे. ST आगाराच्या प्रमुखावर कारवाई झालीच पाहिजे. ST आगाराच्या प्रमुखावर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ST आगाराच्या प्रमुखावर कारवाई झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. अहिल्या माता होळकरांचा विजय असो.
परवा दिवशी 31 डिसेंबर रोजी जी करमाळा आगाराची बस होती, ST बस, त्याचा क्रमांक MH 13 UC 7883 ह्या गाडीचा अपघात झाला. त्यामध्ये बरेच असे प्रवासी जखमी झाले. त्याचं मूळ कारण तुम्हाला सांगतो ह्यात आहे की आगार प्रमुख जे आहे त्याचा हलगर्जीपणा. त्याच गाडीचा ॲक्सिडेंट जवळजवळ 2023मध्ये सोलापूरला कोंडी या ठिकाणी झाला होता. त्याच बसचा टायर फुटला. आपले एक चालक होते, त्या चालकांनी तिथल्या त्या प्रवाशांचा जीव त्याच STत वाचवला. त्याच STचा हिता ॲक्सिडेंट झाला तर दोन्ही गाड्या सेमच आहेत, त्याच नंबरची गाडी ती होती. त्याचा मेंटेनन्स न केल्यामुळे ही जे अपघात झाला ह्याला प्रमुखपणे 100% आगार प्रमुख जबाबदार आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, ही जे ह्या गाडीचा इन्शुरन्स 31 मार्च 2024ला संपलेला आहे. मग RTOने आत्तापर्यंत काय कारवाई केली? त्यानंतर तुम्हाला सांगतो, आत्तापर्यंत जेवढ्या बसेस आहेत सगळ्या नादुरुस्त बसेस आहेत. त्या बसेसला तात्काळ RTOने येऊन त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, सर्वांचं इन्स्पेक्शन झालं पाहिजे. इतर गाड्यांना जो नियम लागू होतो, प्रशासनाला मी सांगतो किंवा सर्व प्रवासी जेवढे नागरिक असतील त्यांना माझी विनंती आहे की आपल्या जेवढ्या खाजग्या गाड्यांना जी नियम लागू आहेत ना, की गाड्या अडवल्या जातात, त्यांचे फाईन केले जातं, टिबल शीट, तोच नियम ह्या ST डेपोला सुद्धा लागू होतो. ST ही प्रशासकीय जरी असली तरी तो नियम ते लागू होतो. मग त्यांच्यावर आत्तापर्यंत किती कारवाई केल्या? ह्या हलगर्जीपणामुळे तो ॲक्सिडेंट झाला असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही गाड्याची एवढी परिस्थिती भयंकर आहे की गेल्या कित्येक वर्षापासून हे जे मॅनेजर आलेत होनराव म्हणून, तर त्यांनी तुम्हाला सांगतो बऱ्याच जणांनी, पत्रकारांनी किंवा नागरिकांनी त्यांना बराच वेळा लेटर दिले की विद्यार्थिनींची छेडछाड होती तिथं. छेडछाड होत असताना कशात त्या छेडछाड कशामुळे विद्यार्थिनींचं होतं, तर ST बसेस वेळेवर येत नाही. एकची बस 3:30-4ला येते, 10ची बस 12ला 1ला येते. तर ह्याच्यावर कारवाई कोणी करणार आहे का नाही हा आमचा सवाल आहे. आता आमच्या मागण्या अशा आहेत की पहिल्यांदा जो मॅनेजर आहे त्याच्यावर चौकशी करून निलंबन करून गुन्हा दाखल करून निलंबन करावं त्याचं, अशी आमची पहिली प्रमुख मागणी आहे. त्यानंतर ST डेपोची जी आहे, ST डेपोमध्ये जेवढ्या गाड्या आहेत त्याची जबाबदारी पूर्ण सर्व मॅनेजरवर असते. त्या गाड्याचं इन्स्पेक्शन असतं. इन्स्पेक्शनमध्ये तुमचा कुठला पार्ट किती किलोमीटरला गेला आहे हे कंपनीचे इंस्ट्रक्शन असतात. त्या इंस्ट्रक्शननुसार त्या नियमात ती गाडी बसती का नाही, त्याचा इन्शुरन्स तुम्हाला सांगतो संपलेला आहे, त्याच्यावर फाईन आत्तापर्यंत RTOने का फाडलं नाही आणि इन्स्पेक्शन कुठं होतं आणि कधी होतं, सर्वच गाड्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची स्कीम आहे की ज्या अपघातग्रस्तांना जर अंशतः जर लागलं असेल, दुखापत झाली असेल, त्याला 1 ते 2.5 लाख रुपये निधी दिला जातो. समजा जास्त कायमस्वरूपी अपंगत्व झालं असेल तर त्यांना 5 लाखाची आर्थिक निधी मिळली जाते. समजा एखादा व्यक्ती जर मृत झाला तर त्या व्यक्तीला 10 लाख रुपये ST महामंडळातर्फे जाहीर केले जातात. त्याची जाहीर करण्याची प्रक्रिया ही आगार प्रमुखाची असती, ती पण अद्यापर्यंत त्यांनी केली नाही. आमची अशी मागणी की जेवढे जेवढे प्रवासी होते त्या प्रत्येक प्रवाशांना ह्यांनी अंशतः दुखापतग्रस्त म्हणून त्या क्रायटेरियात ते बसतात, तर त्यांचे जे असेल, जी त्यांच्या नियमानुसार असेल ती रक्कम त्यांनी आर्थिक निधी तात्काळ जाहीर करावी. येत्या काळामध्ये जर समजा कारवाई जर झाली नाही किंवा आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर लवकरच प्रवाशांच्या नागरिकांसाठी त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्यांचा हेळसांड होऊ नये ह्यासाठी पुढील काही दिवसात आम्ही जर कारवाई झाली नाही, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही ST रोको आंदोलन आम्ही ST stand समोर करणार आहे. त्याचे इंस्ट्रक्शन दिले जातील. मागण्यांचं काय होते, मागण्यांचं पत्र आज आम्ही देत आहोत. मागण्यांचं काय होईल आणि ती आंदोलन करताना 2 ते 4 दिवस अगोदर प्रवाशांना कळवलं जाईल. प्रवाशांच्या हेतूसाठीच हा प्रकार आम्ही करणार आहे. त्यामुळं सर्व प्रवाशांना कळवलं जाईल की त्या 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 2 दिवसात तुम्ही प्रवास करू नका. ST आपण जवळ चांगलं येत नाही तोपर्यंत ते आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सगळ्यांना तुम्हाला सांगतो, सगळ्यांना कार्यकर्त्यांना बी आवाहन करतो की अशा काय घटना घडल्या कळल्या तर तुम्हाला सांगतो, आम्हाला तुम्ही कळवत जावा.
परवा दिवशी 31 डिसेंबर रोजी रायगाव ते करमाळा या मार्गावरती रायगावच्या नजदीक ॲक्सिडेंट घडून आला की ज्याच्यामध्ये जे आपला ST महामंडळाचा जो आगार आहे त्याचं जे कामाची जी कुचकामी पद्धत आहे की ज्या सोलापूर, पिंपरी चिंचवड, पुणे या भागामध्ये वापरून झाल्याच्या नंतर ज्या शिल्लक ST असतात की ज्या म्हणजे चालवण्यासाठी प्रॉपर नाही आहे, तिथले लोक ते ॲक्सेप्ट करत नाहीत, त्या ST आपल्या इकडं पाठवल्या जातात आणि त्या STचा वापर आपल्या करमाळा शहरात तालुक्यासाठी वापर केला जातो. म्हणजे सिटीमध्ये ज्यावेळेस जे चांगले नेते मंडळी आहे त्यांनी जे ST बाद आहे असं गृहीत धरलं जातं आणि ते ST परत पाठवलं जाते, त्या ST आपल्यासाठी वापरल्या जातात. म्हणजे तिथल्या लोकांची जी सुरक्षा ते त्यांच्या प्रतिनिधींमार्फत जे घेतली जाते ती सुरक्षा आपल्या इथल्या लोकांपासून घेतली जाते का नाही ह्याचा विचार आपण केला पाहिजे. जे तिथले लोक आहेत त्यांची जी जीवाची किंमत आहे तीच आपल्या इथल्या लोकांची जीवाची किंमत असणार आहे. तर ह्याच्यासाठी आपण जे जनता आहे त्यांनी पण ह्या गोष्टी मनावर घेतल्या पाहिजेत की जो आपण आहे ना, सरकारने आपल्याला काही स्कीम दिलेल्या आहेत पण सरकार आपल्याला फुकट तर पाठवत नाही STमध्ये. मग ज्या STमध्ये आपण जाणार आहे तो आपण STमध्ये प्रवास करताना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करतोय आपण, तर त्याच्यासाठी जेवढं जनतेने सहकार्य करता येईल तेवढं जनतेने सहकार्य करून जो आपला विभाग आहे एसटीचा, एसटी महामंडळाचा, तर त्याला जास्तीत जास्त विनंत्या अर्ज तर आपण आतापर्यंत केलेले आहे. पत्रकार बांधवांनी भरपूर बातम्या दिलेल्या आहेत की काही एसटी आपण बघितलं की रश्शीने बांधून त्यांच्या खिडक्या ठेवलेल्या आहेत, कुठे त्याचा पत्रा बाहेर आलेला आहे, त्याला बांधलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याला प्रतिसाद देऊन वंचित बहुजन आघाडीमार्फत जो काही हा मुद्दा हाती घेतलेला आहे तर त्याला जनतेने त्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा आणि आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी प्रतिसाद देऊन सोबत राहावं, एवढी ब्ल्यू पॅन्थर ग्रुपच्या वतीने मी मागणी करतो. आणि ब्ल्यू पॅन्थर ग्रुपचा, ब्ल्यू पॅन्थर ग्रुप आणि ब्ल्यू पॅन्थर सामाजिक बहुउद्देशीय संस्था यामार्फत आम्ही वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा जाहीर करतो.